म्हणजे भयान अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी जमिनी असतील खरडून गेलेल्या, पिकं असतील, जमिनीच खरडून गेल्या तर पिकाचं तर कुठं काय त्याचं हेच नाही. ही वाहिली आहे, नुसती वाहिली नाही तर सगळं घेऊन गेले, जमीन खरडून गेल्यात काहीच राहिलं नाही.
नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज अ, धारवांटा या ठिकाणी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित हे पाहणी करण्यासाठी आले होते, तरी त्यांना आपण प्रश्न विचारू, काय परिस्थिती कशी आहे राज्यात?
परिस्थिती अतिशय विदारक आहे. हे सिंदफणेचं जे काही नदी आहे ते पात्र सोडून अलीकडच्या बाजूला दीड दोन किलोमीटर, पलीकडच्या बाजूला दीड दोन किलोमीटर पात्र सोडून नवीन प्रवाह तयार करून सिंदफणा ही वाहिली आहे, नुसती वाहिली नाही तर सगळं घेऊन गेले, जमीन खरडून गेल्यात काहीच राहिलं नाही. म्हणजे भयान अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी जमिनी असतील खरडून गेलेल्या, पिकं असतील, जमिनीच खरडून गेल्या तर पिकाचं तर कुठं काय त्याचं हेच नाही. मोसंबीचे पाच पाच सहा सहा वर्षाचे जे काही बाग आहेत या ठिकाणचे, ते सगळे झाडं उखडून त्या ठिकाणी पडलेले आहेत, जनावरं लोकांचे गेले. अतिशय बिकट अशी परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. परंतु निश्चितपणानं या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून सगळीकडची जी काही ही व्यथा कथा आहे त्याचं सगळं मी ऐकतोय, पाहतोय. मी खास त्याच्यामुळंच या ठिकाणी हे सगळं पाहण्यासाठी आलोय. सरकारकडनं पंचनामे व्यवस्थित व्हावेत, केले जातील अशा पद्धतीच्या सूचना त्या यंत्रणेला मी दिलेल्या आहेत. आता इथून गेल्यानंतर गेवराई येते, गेवराई तहसीलदार, माजलगाव तहसीलदार आणि बीड तहसीलदार आणि सगळी पंचनामा करणारी कृषी विभागाची यंत्रणा यांची सगळ्यांची संयुक्तिक बैठक आत्ता मी लावलेली आहे. यांना सगळ्यांना, कारण आपल्याकडं गेवराई विधानसभा मतदारसंघ हा अतिशय मोठा भौगोलिकदृष्ट्या मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये माजलगाव तहसील येते, गेवराई तर आहेच आहे, बीड तहसीलचा भाग येतो. सगळ्यांची एकत्रित बैठक घेऊन त्यांना अतिशय कडक अशा सूचना त्यांना त्या ठिकाणी मी देणार आहे. कडक सूचना म्हणजे एवढंच की बाबा कुणाही ह्याच्यामध्ये राहता कामा नाही, याच्यामध्ये कुणालाही दुर्जाभाव करता कामा नाही. गावामध्ये गट असते, तट असते, ग्रामपंचायतीकडं, सोसायटीकडे, हे सगळ्या गोष्टी जे काय आहे ह्या यंत्रणेचं काम हे नाहीये. त्यांनी अतिशय पारदर्शकपणे ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटावा, त्याला भरघोस अशी मदत भेटावी, यासाठी या महसूल यंत्रणा असेल, कृषी विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, यांनी चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित पारदर्शकपणे पंचनामे करावेत अशा त्या ठिकाणी मी सगळ्यांवर लक्ष ठेवणे आणि ते पंचनामे होतील आणि सगळ्यांना आमच्या शेतकरी बांधवांना ह्या ह्याच्यामध्ये बाधित झालेल्यांना मदत निश्चितपणानं भेटल. आपल्या माध्यमातून अजून एक विनंती करल की पुढचे तीन दिवस त्या हवामान विभागानं जे काही आहे मुसळधार पाऊस जे काय आहे पडल, पर्जन्यमान मोठ्या प्रमाणावर अजून गरजल अशा पद्धतीचं इशारा दिलेला आहे. याची काळजी आपण सगळ्या शेतकरी बांधवांनी घ्यावी एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
दुसरा एक प्रश्न आहे, जी विहिरींची जी आजकाल जी विहिरी गेल्यात ह्याच्यामध्ये जी शासनाकडून मिळतात त्याच्या पाच लाख ते साडेचार लाख रुपये मिळतात, परंतु ह्या विहिरींना खोदण्यासाठी आज दहा ते पंधरा लाख रुपये पूर्ण बांधकाम वर येण्यापर्यंत लागतात.
हे कसा विषय कसा आहे माहिती आहे का? हे बघा, अजून पंचनामे होणार आहे. आत्ता इथं जे का अंदाजे जे काही आहेत पंचनामे होणार आहेत म्हणजे अजून पाणीच आहे. त्या नदीकाठच्या ज्या विहिरी असतील, त्या पाणी पुरवठ्याची विहीर असेल ग्रामपंचायतची, ते पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. अंदाज नाही आहे की किती नुकसान झालेलं आहे. पंचनामे करणार, त्याला मदत किती भेटणार. आता आपण आज पाहिलं असेल की राज्य सरकारने केंद्र सरकारला विनंती केलेली आहे, एन डी आर एफचे जे निकष आहेत ते बदला, ते वाढवून करा आणि ह्या ह्या निकषाप्रमाणे जी काही मदत भेटणार आहे हेक्टरी ती कुठंच त्या ठिकाणी त्याचं काहीच अर्थ नाही. अशा पद्धतीची ही अडचण किंवा हे दुःख व्यथा हे राज्य सरकारने सुद्धा त्यांना जाणवलेली आहे. त्याच्यामुळं आता काय ठरतंय, हेक्टरी मदत कशी भेटतीये, विहिरींना काय भेटतंय, खरडून गेलेलं काय भेटतंय, जनावराचं कसं भेटतंय, या सगळ्या गोष्टीचं एकदा निकष फायनल होतील. पहिले पंचनामे हे करावे लागणार आहेत. कमीत कमी डाटा हा सरकारकडे आल्यानंतर त्याच्यावर निर्णय होईल. पण एवढंच सांगल की आम्ही भरघोस मदत आमच्या शेतकरी बांधवाला मिळण्यासाठी प्रयत्नशील आम्ही राहणार आहोत.
धन्यवाद.